आपल्या परिसरामधला नाला चोरीला गेला याची तक्रारीनिमित्त आज आंदोलन करते पुणे महानगरपालिकेसमोर. आंदोलनाचा चौथा दिवस आहे, तरी कॉर्पोरेशन अधिकारी व इतर नेत्यांच्या डोक्यात कोणती हवा आहेत, कोणतं त्यांना माज आलेला आहे सत्तेचा. ऋषिकेश गायकवाड सर हे 4 दिवस झालेत आपले आंदोलन करत आहेत, इथं उपोषण करत आहेत, पण यांची कुणीही माहिती आणि विचारपूस करण्याला येत नाहीत. मी सर्व जनतेला आवाहन करतो, असेच नाले बुजवले जातील तर पुणे शहरामध्ये महापूर येण्याला काही वेळ लागणार नाही. आपलं पूर्ण पुणे शहर हे पाण्यात डुबलेलं असेल. तरी मी सरांना विनंती करतो की आपण आपले विचार विमर्श, आपले 2 शब्द मांडावेत.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी ऋषिकेश गायकवाड. गेल्या 4 महिन्यापासून हा आपला नाल्याचा जो लढा आहे तो सुरू आहे. 4 महिन्यापूर्वी महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांनी माझं उपोषण झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत आम्ही कारवाई करू अशी नोटीस दिली होती. त्यानंतर आम्ही उपोषण सोडले. आता 4 महिने 5 दिवस झाले पूर्ण, तरी देखील आजपर्यंत कारवाई का होत नाही? एखादा जर सर्वसामान्य एखाद्या गरीबाचं जर घर असेल, त्याची जर कारवाईची नोटीस निघली तर अधिकाऱ्यांकडनं 10 ते 15 दिवसात कारवाई होती. मग या मोठ्या बिल्डरवर कारवाई का होत नाही?
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हा, याच्यावर
आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. आणि सर्व, कारण की हा प्रश्न हा माझ्या एकट्याचा नसून हा सर्व नागरिकांचा प्रश्न आहे. तर आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर या विषयावर कारवाई व्हावी ही माझी त्यांना विनंती आहे.
आज आपण पुणे महानगरपालिकेच्या परिसरामध्ये गेल्या आजचा चौथा दिवस आहे उपोषणाचा. ऋषिकेश यांनी आमरण उपोषण वेताळनगर रहिवासी संघाच्या वतीने आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी नैसर्गिक नाला सर्वे नंबर 36चा बुजवण्यात आलता, पण तो बिल्डर आणि अधिकारी, बांधकाम अधिकारी यांच्या संगनमताने बुजवण्यात आलता. पण आम्हाला योग्य ते न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण चालू केले. त्याच्यामध्ये कागदोपत्री आम्ही पूर्ण 100 पैकी 100% आमच्याकडे बरोबर असल्याने आम्ही ते पुरावे घेऊन या ठिकाणी उपोषण करतोय. फक्त आम्हाला पुणे महानगरपालिका यांच्याकडून योग्य तो न्याय मिळावा.
नमस्कार, माझं नाव त्रिवेणी रुपटक्के. आज आम्ही इथे 4 दिवसापासून अमरण उपोषणासाठी पाठिंबा देण्यात आलेलो आहोत. मी वेताळनगर सर्वे नंबर 36 आंबेगाव बुद्रुक इथली नागरिक असून आम्हाला तिथे बऱ्याच अशा समस्या आहे की ज्याला तोंड द्यावं लागतंय. त्यातली सगळ्यात मोठी समस्या म्हणजे अगरवाल बिल्डर, प्रिस्टीन पॅसिफिकचं काम सुरू असताना अगरवाल बिल्डरने सदरील नाला बुजवून स्वतः त्या नाल्याचं सँक्शन घेऊन FSI चा उपयोग ते बिल्डिंग बांधण्यासाठी, जुना नाला होता जो की त्यांनी बुजवून तिथे प्रायव्हेट रस्ता केलेला आहे. आणि आज मागच्या फेब्रुवारीमध्ये, म्हणजे फेब्रुवारी 14 मध्ये, आज 4 महिने झाले, तिथे आम्ही आंदोलन केलं होतं, उपोषण केलं होतं 4 दिवसांचं, की आम्हाला आमचा जो काही नैसर्गिक नाला आहे तो आम्हाला बिल्डरने खुला करून देण्यात यावा. त्याच्यानंतर 35 दिवसाची नोटीस पिरियड पुणे महानगरपालिकेकडून त्यांना गेलेली होती, अगरवाल बिल्डर आणि प्रिस्टीन पॅसिफिक सोसायटीच्या चेअरमनला. त्याच्यानंतर 35 दिवसाच्या आत कुठल्याही प्रकारची कारवाई पुणे महानगरपालिकेने केली नाही. ह्याच गोष्टीचा आक्रोश धरून आज आम्ही 4 दिवसांपासून इथे आमरण उपोषण करत आहोत. आमचा जो उपोषणकर्ता आहे ऋषिकेश दादा गायकवाड, आज चौथा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा आणि त्यांची प्रकृती पूर्णपणे खालवलेली आहे. याची अधिकाऱ्यांनी दखल घेऊन लवकरात लवकर नाल्याची कारवाई करण्यात यावी. कुठल्याही राजकीय नेत्याला बळी न पडता, दबावाखाली न येता त्यांनी सदर कारवाई सुरळीत करून आम्हाला आमचा नाला मिळवून देण्यात यावा. अन्यथा आम्ही याच्यापेक्षा आमचा जास्त आक्रोश बाहेर येईल आणि यापेक्षा सगळ्यात मोठं पुण्यात उपोषण होईल. याची वेळ आणून देऊ नका अधिकाऱ्यांना, हीच ग्वाही देते. आणि आम्ही असं पण विश्वास आहे की अधिकारी न्याय देतील, सामान्य जनतेला न्याय देतील.